आली बाई संपत भाजी बाय. हा.
हम्म, लय पळापळ झाली पण एवढ्या दिवसात, पाच सहा दिवसात. खूप खूप स्वागत मनापासून गावाकडील जीवन युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी सातारावरून, तुम्ही? मिसेस चव्हाण फॅमिली. मी साताऱ्याहून बोलते, तुम्ही कुठून? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण ठोका. आपल्या शेतकरी
गेलो कुठं बाबा? हा. अण्णा असतं.
नांदेडवरून. ओके, खूप खूप स्वागत आहे तुमचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरं कोण आहे प्लीज बोला, कमेंट करा. काय करता तुम्ही काम? चव्हाण फॅमिली. तुमची फॅमिली का का फक्त नाव दिले? फॅमिली व्हिडिओ असतात. Thank you. शेपू भाजी या खायला. विपुल पटेल welcome, Gujarat से हो आप, बहुत बहुत स्वागत है आपका. एक लाइक कर दीजिएगा.